हे देश नावाचं घर, हे देश नावाचं घर ना पण माणूस सुंदर न राहू सुखा समाधानान जगू बंधू भावान. हे जिर राजिर जी, हे जी हे जी हे जी. माझ्या देशाची कीर्ती न्यारी, डंका वाज जगाच्या दारी. नदी नाले डोंगर कपारीन झाड झुडप खोल ही दरी. हे देश नावाचं घर, हे देश नावाचं घर ना पण माणूस सुंदर न राहू सुखा समाधानान जगू बंधू भावान.
सर्वांना सस्नेह नमस्कार. माझं गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सासकल ग्रामपंचायतचं येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीसाठीचं आरक्षण नुकतंच जाहीर झालं. याच्यामध्ये या पं येणाऱ्या पुढच्या पंचवार्षिक या ठिकाणी कालावधीसाठी ओपन गटासाठी आरक्षणाची सोडत या ठिकाणी निघालेली आहे आणि त्या दृष्टीनं अनेक जे काही इच्छुक उमेदवारांची चाचपणी सध्या सुरू आहे. परंतु ही चाचपणी करत असताना गेल्या दहा वर्षांमध्ये ज्यांच्याकडे आपण सत्ता सोपवली होती, ज्यांच्याकडे आपण आशेनं त्यांना खुर्चीवरती बसवलं होतं, या दहा वर्षाचा जेव्हा लेखाजोखा आपण करतो त्यावेळेस निश्चित आपल्या पदरी निराशा आल्याशिवाय राहत नाही. कोणत्याही प्रकारचं ठोस काम गेल्या दहा वर्षांमध्ये झालेलं आपल्याला दिसत नाही आणि जी काही कामं झाली ती कामं त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे आणि ती भ्रष्टाचाराची प्रकरणं या ठिकाणी अनेक वेळा आम्ही काढण्याचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी पैशाच्या जोरावर ही प्रकरणं दडपण्याचं काम झालेलं आहे. मित्रांनो, आज एका अशाच विषयावरती मी आपल्याशी बोलण्यासाठी आलेलो आहे. विषय अतिशय गंभीर आहे, परंतु प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या कुठं खिशातला पैसा जातोय, ते ग्रामपंचायतचं आहे, ते बंद पडलं तरी चालेल, लाखो रुपये पाण्यात गेले तरी चालतील, असा प्रत्येकजण आपण विचार करतोय आणि असा प्रत्येकजण म्हणू लागला आहे. आणि त्यामुळं या भ्रष्ट सत्तारूढ जे काय सत्तेवर बसलेले लोक आहेत, अत्यंत आशेनं लोकांनी त्यांना निवडून त्या ठिकाणी बसवलेलं आहे, परंतु लोकांच्या मताचा त्यांनी आदर न करता भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणात केला आणि जे काही कामं केलीत ती कामं सगळी कागदावरती आहेत, कुठलंही काम ठोस करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून एक काम मी आपल्यासमोर मांडण्यासाठी आलेलो आहे आणि मी चेंडू हा तुमच्या कोर्टात, जनतेच्या कोर्टात टाकणार आहे की पुन्हा याच भ्रष्ट लोकांना ज्यांनी या ठिकाणी गेल्या दहा वर्षांमध्ये गावची पूर्णपणे विधायक विकासापासून ज्यांनी वंचित ठेवलं, कुठलंही काम चांगल्या पद्धतीनं केलं नाही आणि या ठिकाणी फक्त आणि फक्त मिरवण्यापुरतंच त्यांनी या ठिकाणी सत्तेचा उपयोग केला, त्याच लोकांना पुन्हा सत्तेवरती बसवणार का या ठिकाणी या भ्रष्ट लोकांना घरी बसवणार, हे जनतेनं या ठिकाणी ठरवायचं आहे. आणि म्हणून आज जो विषय आहे तो मी घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. तो विषय आहे की या ठिकाणी गावामध्ये जुन्या ग्रामपंचायतच्या इमारतीमध्ये या ठिकाणी थंड पाणी किंवा वॉटर फिल्टर जो बसवलेला होता, साधारण मी त्याची माहिती थोडीशी घेण्याचा प्रयत्न केला तर तीन ते साडेतीन लाखाचं ते युनिट आहे, ज्याच्यामध्ये पाच रुपये टाकल्यानंतर, पाच रुपयाचं कॉईन टाकल्यानंतर या ठिकाणी लोकांना शुद्ध असं थंड एक हंडा त्या ठिकाणी पाणी मिळत होतं. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, लोक हे सण उत्सव असेल गावात काय असेल तर लोक जारचं पाणी विकत घेतात आणि ते आणतात, परंतु हे तीन साडेतीन लाख रुपये खर्च करून ग्रामपंचायतनं बसवलेल्या संयंत्राची इतकी वाईट अवस्था झालेली आहे. मी या ठिकाणी जबाबदार गावचा नागरिक म्हणून सांगू इच्छितो, ह्या सरपंच आणि त्यांच्या सगळे पदाधिकारी जे सत्तारूढ गटाचे लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा का दाखल करू नये हे मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून मांडतोय. त्या वॉटर फिल्टर जो काय बसवलेला आहे त्याची मोटर गेल्या पाच सहा महिन्यांपासून चोरीला गेलेली आहे. त्या संदर्भात कुठलाही ग्रामपंचायतच्या वतीनं पुढाकार घेऊन सरपंचांनी किंवा त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी ग्रामपंचायतच्या वतीनं गुन्हा सुद्धा दाखल केलेला नाही. म्हणजे हे जे काही युनिट बसवलेलं आहे हे युनिट सरपंच त्यांचे सगळे सदस्य यांच्या खिशातून बसवलेलं आहे का त्यांच्या वैयक्तिक कमाईतनं बसवलेलं आहे का लोकांच्या जनतेच्या पैशातून ते युनिट बसवलेलं आहे, त्याचं उत्तर या ठिकाणी सत्तारूढ गटाला देणं गरजेचं आहे. आणि ते उत्तर जर ते देत नसतील तर मागील दहा वर्ष गावच्या ज्या पद्धतीने विधायक विकासापासून गाव वंचित ठेवलं आणि येणाऱ्या दहा वर्षामध्ये किंवा येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्ही त्यांना सत्तेवर पुन्हा बसवणार आहात का, हे सुज्ञ नागरिक म्हणून या ठिकाणी तुम्ही विचार करायला पाहिजे. मी या ठिकाणी व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ संपूर्ण या ठिकाणी तुम्ही बघा. त्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपल्याला या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून अनेक हुत हुतात्मे लोक गेलेले आहेत. अनेक शहीद सुखदेव, भगतसिंग, राजगुरू असतील. भगतसिंगांचा फोटो या ठिकाणी जुन्या इमारतीत आहे आणि तो धुळकात पडला आहे, त्याच्यावरती जाळ्या सगळ्या बसलेल्या आहेत. अशा प्रकारे शहीदांचा सुद्धा अपमान या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. ज्यांना ज्यांचं भाषेवरती प्रभुत्व होतं, ज्यांच्या शब्दामध्ये सरस्वतीचा वास होता, अशा शिवाजीराव भोसले सरांचा फोटो त्या ठिकाणी लावलेला आहे, त्याच्यावरही प्रचंड जाळ्या बसलेल्या आहेत. आणि ज्या व्यक्तीचं नाव चांगल्या कामासाठी संपूर्ण गावामध्ये घेतलं जातं ते कैलासवासी दादासाहेब मुळकांचा फोटो आहे, त्याच्यावरती प्रचंड प्रमाणात धूळ आहे, त्याच्यावरती जाळ्या साठलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे शहीदांचा, साहित्यिकांचा आणि गावातल्या ज्यांनी गावच्या विधायक विकासाचं चांगलं काम केलं त्या फोटोंवरती प्रचंड जाळ्या जर होणार असतील आणि त्याकडं ग्रामपंचायत किंवा सत्तारूढ गट असेल, संपूर्ण बॉडी असेल, तिकडं दुर्लक्ष करत असेल तर यांना आपण घरी बसवणार आहात का, हा माझा सगळ्या ग्रामस्थांना प्रश्न आहे. इथं सत्ता कोण, सत्तेवर कोण बसलंय, कोण कोणाच्या जवळचं मी अजिबात म्हणणार नाही, परंतु साडेतीन लाखाचं युनिट हे आज बंद अवस्थेत आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून तिकडं पाहिलेलं नाही. ते सगळी संयंत्र या ठिकाणी गंजायला लागलेले आहेत, त्याच्यावर प्रचंड धूळ आहे. एवढी जुनी चांगली इमारत होती, जिथं तालीम होती त्या तालमीची आपण ग्रामपंचायत केली, अतिशय चांगली फरशी आहे, अतिशय चांगलं स्ट्रक्चर उभं आहे आणि कुठलं कोणाच्या तरी मूर्ख माणसाच्या कुणाच्या डोक्यात आलं, या बाजूची भिंत म्हणजे मंदिराकडे जो काही दरवाजा होता ती भिंत कुणीतरी लिंपून टाकली आणि अशा प्रकारचे चुकीच्या पद्धतीनं त्या सगळ्या इमारतीची वाट लावण्याचं काम केलेलं आहे. गावातल्या अनेक इमारती आहेत, काही इमारती तर नुसत्या कागदावरतीच आहेत, ती संपूर्ण इमारत आता लोकांनी उकळून सुद्धा नेलेली आहेत. अशी अवस्था असताना या ठिकाणी या संयंत्राचं म्हणजे आज लोकांना जारचं पाणी विकत आणण्याची पाळी येते. कुणाच्या इथं कार्यक्रम असेल, मग जागरण असेल, गोंधळ असेल, लग्न असेल, कुठलंही कार्य असू द्या, अगदी या ठिकाणी लोकांच्या गोड जेवण असू द्या किंवा एखादा स्मृतिदिन असू द्या, तरी लोकांना बाहेरून जार आणावं लागतायत. आणि अशा पद्धतीनं मग हे जे सा तीन साडेतीन लाखाचं जे युनिट आपण बसवलं होतं त्याचं काय झालं, हे या ठिकाणी सत्तेवर बसलेल्या सरपंच आणि त्यांच्या सगळ्या सदस्यांनी याचं उत्तर गावाला दिलं पाहिजे. मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. कुणीही त्या ठिकाणी जाऊन बघा, शाळेचे जुने सगळे बेंच त्या ठिकाणी टाकलेत. शाळेला जर बेंच पर्याप्त असतील, शाळेकडे जर बेंच भरपूर असतील, तर हे जे जुनं बेंच आहे त्याच्यामध्ये काही किरकोळ दुरुस्त्या करून आजूबाजूच्या गावांमध्ये ज्या शाळांना बेंच कमतरता आहे ते सगळे तिकडे देऊन टाकायला हरकत नाही. शेवटी हे बेंच कोणी दिले, शासनाने दिलेत, काही लोकांनी आपण स्वतःहून दान केलेले बेंच आहेत, ते पडून या ठिकाणी कुजत राहण्यापेक्षा ते लोकांना देऊन ही इमारत पूर्णपणे मोकळी करण्याची गरज आहे. आणि त्या ठिकाणी ग्रामपंचायतला त्याचं घेणं पडलेलं नाही. फक्त यांना काय असतं की यांना फक्त मिरवायला लागतं, यांना फक्त पदं पाहिजेत, यांना फक्त गावामध्ये मिरवणं आणि आम्हीच या ठिकाणी पुढारपण करणं, ह्याच्या पलीकडं यांच्याकडं कुठलंही विजन आणि मिशन नाही. आणि म्हणून हे हे जे मशीन आहे, ज्याला कुणाला बघायचं असेल, काही जण मला माझ्यावरती टीका टिप्पणी करतात की गावची बदनामी होते, गावचं नाव जातं असं मला लोक म्हणतात, परंतु नाईलाज आहे. जर चांगली कामं, विधायक विकासाची कामं वेळेत केली, चांगल्या पद्धतीने केली तर मला व्हिडिओ टाकण्याची गरज नाही. परंतु मला माझं मन या ठिकाणी सृजनशील आणि संवेदनशील असल्यामुळं मी जेव्हा यात्रेच्या दरम्यान ती इमारत खास बघण्यासाठी गेलो तर असे अतिशय प्रचंड मला दुःख झालं. दुःख एवढ्याचं झालं की एवढी चांगली इमारत आहे तर आम्ही त्या ठिकाणी त्याची कचराकुंडी केलेली आहे आणि प्रचंड प्रमाणात घाण आहे. अरे तुम्हाला तुम्ही तुमची स्वतःची ग्रामपंचायतची ती इमारत आहे, तुम्ही त्याची सुद्धा डागडुजी करू शकत नाही. डागडुजी करायची गरज नाही, फक्त साफसफाई करायची गरज आहे. जे बेंच आहे ते देऊन टाका. आणि त्या ठिकाणी भगतसिंगांचा फोटो आहे, त्याच्यावरती सुद्धा धूळ साचलेली आहे. तुम्हाला शहीदांचं घेणं देणं नाही, तुम्हाला शब्दप्रभू शब्दांवरती प्रभुत्व असणाऱ्या साहित्यिकाची गरज नाही, तुम्हाला दादासाहेब मुळकांचं ज्यांनी त्यांनी विधायक विकासाचं काम केलं त्यांच्या फोटोची दुर्दशा झाली. अरे ते तुम्हाला नको असतील तर देऊन टाका, ते ज्याच्या त्याचं त्याच्याकडे देऊन टाका ना फोटो. कशासाठी मग तुम्ही या ठिकाणी त्याचं पावित्र्य राखता येत नसेल तर ते कशासाठी तिथं त्या ठिकाणी बसवलंय? त्या ठिकाणी असणारं जे काही सगळं संयंत्र आहे आज ते कुजण्याच्या अवस्थेमध्ये आहे, त्यातला बऱ्याचसा डॅमेज पण झालेला आहे. मोटर चोरीला गेली, ग्रामपंचायतने गुन्हा दाखल केलेला नाही, कोणी मोटर नेली हे माहीत नाही, त्या इमारतीला कुलूप नाही आणि संपूर्ण या ठिकाणी ती धर्मशाळेच्या पद्धतीनं त्या इमारतीची वाट लावण्याचं काम या सत्तारूढ गटानं केलेलं आहे. आणि म्हणून त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. मी या ठिकाणी अनेक गोष्टी आपल्यासमोर मांडणार आहे. ही पहिली गोष्ट होती या यांच्यावरती, या सगळ्या सरपंच आणि त्यांच्या सगळ्या सदस्यांवरती, ग्रामपंचायतवरती गुन्हा दाखल का करू नये असा मी प्रश्न या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून विचारतोय. मी जनतेला पण आव्हान करतोय, ग्रामस्थांना आव्हान करतोय, कुणी बी जाऊन त्या इमारतीमध्ये बघा, त्या ठिकाणी शहीदांचा अपमान झालेला आहे.
या ठिकाणी साहित्यिकांचा अपमान आहे आणि गावचं विधायक विकासाचं स्वप्न ज्यांनी पाहिलं होतं आणि ज्यांनी खूप चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला त्या सरपंचांचा म्हणजे दादासाहेब मुळकांचा फोटोवरती सुद्धा धूळ साचलेली आहे. संपूर्ण कचरा कोंडी करण्याचं काम या इमारतीचं केलेलं आहे. तर हे मी आपल्याला सांगतोय, ज्याला कुणाला राग येत असेल त्याने तिथं जाऊन बघा ती काय अवस्था झालेली आहे ते तुम्ही पहा आणि मग या ठिकाणी या लोकांना पुन्हा तुम्ही सत्तेवर बसवणार आहात का घरी बसवणार आहात याचा विचार ग्रामस्थांनी करायचा आहे. सांगणं काम आहे, लोकांना जागृत करणं हे माझं काम आहे आणि ते मी इमान इतबारे करत आहे. आणि सत्तेची भूक किंवा सत्तेची हवा आम्हाला अजिबात नाही. पाच वर्ष सत्ता आम्ही चांगल्या पद्धतीनं चालवण्याचं काम केलं होतं, परंतु आता जनतेच्या कोर्टामध्ये म्हणजे ग्रामस्थांच्याकडे मी चेंडू टाकतोय, तुम्ही यांनाच पुन्हा सत्तेवर बसवणार. आज मी या ठिकाणी फक्त प्रांजळपणे सांगतो, पंचवीस ते बत्तीस लाखाच्या जवळपास निधी ग्रामपंचायतमध्ये पडू नये. आज तुम्ही गावातून जर फिरत असताना अनेक ठिकाणी साधा मुरूम टाकता आला नाही. समोर मोरली समोरची आळी जी आहे, पुढची आळी ज्याला आपण म्हणतो, तिथून ती एस टी ज्या ठिकाणी येत होती तिथून वर येताना प्रचंड दगड उखरलेले आहेत, अनेक लोक त्या ठिकाणी पडतायत. त्या ठिकाणी चार मुरमाच्या टाकल्या टायल्या या ठिकाणी ओतून त्या ठिकाणी रोलिंग करण्याचं कामसुद्धा या पैशातून केलं जात नाही. मात्र ब-, कामाच्या नावाखाली भ्रष्टाचार करायला मात्र या ठिकाणी सगळे सज्ज आहेत. या ठिकाणी अनेक गोष्टी आहेत, मी अनेक गोष्टी रोज या ठिकाणी नव्हे पण एक आठ दिवसाने एक व्हिडिओ आपल्यासमोर मांडणार आहे. आपण ठरवा की पुन्हा यांना सत्तेवर बसवायचं का पुन्हा आणखी दहा वर्षे गाव मागं घेऊन जायचंय का आणखी दहा वर्षांनं पुढं गाव घेऊन जायचं, हे ठरवा. जे आज सत्तेवर दहा वर्षे ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी चार कामं विधायक विकासाची दुसऱ्यांनी आणलेली नव्हे, म्हणजे शाळेचं काम आहे या ठिकाणी शाळेचं काम बंडू मदने नंतर दिनेश मुळीक यांनी पाठपुरावा केला, यांनी प्रस्ताव घेऊन गेले, निर्लेखनचं पत्र आणलं म्हणून इमारत पाडायला लागली, पाडण्याची परवानगी त्यांनीच आणली आणि म्हणून ती इमारत झाली. त्याच्यामध्ये आपले जे आयुक्त साहेब आहेत पुण्याचे या ठिकाणी मुळीक साहेब, त्यांची मदत झाली आणि मग ती शाळेची इमारत झाली. त्याचं फुकटचं श्रेय हे ग्रामपंचायतचे सरपंच आणि त्यांच्या लोकांनी घेऊ नये. अनेक कामं अशी आहेत की ज्यांच्यामध्ये काडीचंही योगदान यांनी दिलेलं नाही, पण जी कामं केली ती फक्त दाखवण्यासाठी केली आणि अशाच पद्धतीनं भ्रष्टाचार करून ह्या कामाला गालबोट लावण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे त्यांनाच तुम्ही सत्तेवर बसवणार का नवीन लोकांना संधी देणार, हे ग्रामस्थांनी ठरवा. माझं काम आहे जागृती करणं, लोकांमध्ये जा लोकांना जागं करणं. कृपया पैशाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, कारण बरेच पैसेवाले लोक सत्तेमध्ये येण्यासाठी आणि आपल्याला सरपंचपद मिळावं म्हणून आतापासूनच फोन करायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. चाचपणी सुरू आहे, तुझी सत्ता येते का माझी सत्ता येते हे सुरू झालेलं आहे. पण गावच्या विधायक विकासाचं स्वप्न मात्र कोणाकडंच आज तागायत नाही, तसलं त्यांच्याकडं विजन पण नाही आणि मिशन पण नाही. त्यांचा एकच फक्त मिशन आहे की सरपंच पदाची खुर्ची कशी आपल्याला मिळेल आणि गावात सत्ता आपली कशी येईल, हेच फक्त ते घेऊन बसलेले आहेत. तेव्हा त्यांना खाली बसवणार का त्यांना त्या खुर्चीवर बसवणार हे ग्रामस्थांनी ठरवायचं आहे. आजचा विषय होता वॉटर फिल्टरची लागलेली वाट, संपूर्ण यंत्रणा, संपूर्ण मशिनरी जी त्या ठिकाणी आहे, पाण्याच्या टाकीपासून सगळी सगळं जाऊन ज्याला कुणाला बघायचं आहे त्यांनी तिथं जाऊन बघा आणि ती अवस्था बघा. बांधवांनो, ग्रामस्थांनो, मी सांगतो की ही जे काही यंत्रणा बसवलेली आहे, तीन लाखाच्या जवळपास जो खर्च केलेला आहे तो खर्च या सरपंच किंवा त्यांच्या सदस्यांच्या खिशातून नाही दिलेला किंवा त्यांच्या कमाईतून ते बसवलेलं नाही. हे तुमच्या माझ्या खर्चातून, तुमच्या माझ्या विधायक विकासाच्या पैशातून हे युनिट बसवलेलं आहे. ते युनिट गेल्या कित्येक वर्षांपासून, दोन दोन एक दोन वर्षांपासून सतत विरोधी पक्ष सांगतोय, विरोधी पार्टी सांगते ते दुरुस्त करा, हो आम्ही दुरुस्त करू असं सांगितलं जातं. आणि आज मोटर चोरीला गेली, साधी साधी गोष्ट आहे. मग ग्रामसेवक असतील त्यांनी सुद्धा लक्ष घातलेलं नाही. ती मोटर चोरीला गेली तर पोलिसात तक्रार देणं काम आहे, जे ज्यानं कोणी घेतले असेल. मग या ठिकाणी हे जर होणार नसेल तर अशाच पद्धतीनं ग्रामपंचायत या ठिकाणी नुसती नावाला सत्तेसाठी या ठिकाणी सगळे लोक भांडतायत, परंतु विधायक विकासाचं स्वप्न कोणाकडेच नाही. आणि म्हणून ह्या यांनी दहा वर्ष गावची जी काही वाट लावली त्यांनाच पुन्हा सत्तेवर बसवणार का दुसऱ्यांना देणार संधी, हे गावाने ठरवावं, एवढंच मी सांगतो. आणि मला जा जागृत करणं हे माझं काम आहे, ते मी कायम करत राहीन. मी कोणालाही कोणी काही म्हटलं तरी जे मला पटतं, माझ्या तर्कशक्तीला, बुद्धीला, विचाराला पटतं ते लोकांपर्यंत पोचवणं हेच काम मी करतो. सासकल जन आंदोलन समितीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही जो काही विचारांचा जो लढा ठेवलेला आहे, भ्रष्टाचार मुक्त गावाचा विकास करायचा आहे. आम्ही कोणत्या कामाला वैयक्तिक विरोध केलेला नाही. आम्ही ज्या ज्या कामाला विरोध केला ते काम शासनाच्या नियमाप्रमाणे, इस्टिमेटप्रमाणे आम्ही ते करून घेतलेलं आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. जो रस्ता दहा फुटाचा, बारा फुटाचा, पंधरा फुटाचाच होणार होता तो इस्टिमेटप्रमाणे पूर्ण रस्ता करून घेण्याचं काम हे आमच्याच जागृतीमुळे झालेलं आहे. या ठिकाणी जे काय डांबरीकरण आलं त्यासाठी पाठपुरावा अर्ज कुणी दिला सांगावं, ग्रामपंचायतनं अर्ज दिलेला आम्हाला दाखवावा की आम्ही असा असा अर्ज दिला होता, आमदारांना अर्ज दिला होता, बी डी ओंना अर्ज दिला होता, कोणीही सांगावं. मात्र आमच्याकडं आम्ही दिलेले अर्ज, आम्ही त्या ठिकाणी दिलेलं निवेदन हे सगळं आमच्याकडं उपलब्ध आहे. म्हणून सासकल जन आंदोलन समिती ही संपलेली नाही, ती जागी आहे, आमचं लक्ष आहे.